जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठा कुणबीच्या ज्या काही नोंदी आहेत तर त्या नोंदी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर त्या नोंदी तुम्ही कशा पद्धतीने शोधायच्या आणि त्याचे प्रिंटआउट काढून त्याचा आपण आपल्या ओ बी सी प्रमाणपत्रासाठी कशा पद्धतीने उप उपयोग करून घ्यायचा याची संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. आत्तापर्यंत आपल्याला नोंदी शोधण्यासाठी भरपूर प्रमाणात फेरफटके मारावे लागत होते, परंतु आता ज्या काही मराठा कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदींचं स्कॅनिंग करून त्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत सर्वसामान्य जनतेसाठी. तर त्या कशा पद्धतीने शोधायच्या याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघित बघणार आहोत. एकदा का व्हिडिओ बघितला तर तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने देखील त्या नोंदी शोधू शकतात आणि त्याची प्रिंटआउट देखील त्या ठिकाणी काढू शकतात. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या A S P Marathi कॉर्नरला या ठिकाणी सबस्क्राईब देखील करून ठेवा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला भेटू शकतात. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी सर्वात आधी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करून घ्यायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तर त्या जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी टाकायचं आहे. आता आपल्याला प्रत्येकालाच आपल्या जिल्ह्याची वेबसाईट माहीत नसते, त्याच्यामुळे सरळ या ठिकाणी आता समजा आपण नाशिक जिल्ह्याचा एक उदाहरण म्हणून बघू. या ठिकाणी गुगलला सर्चमध्ये नाशिक डिस्ट्रिक्ट असं टाकून आपण सर्च करू. सर्च केल्यानंतर या ठिकाणी जी एक नंबरची वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवरती आपण क्लिक करायचं. याच पद्धतीने तुम्ही समजा पुणे डिस्ट्रिक्टमधले असणार किंवा दुसऱ्या कुठल्या एका ज्या जिल्ह्यामधले असणार तर त्या जिल्ह्याचं नाव टाकायचं. जिल्ह्याचं नाव टाकल्यानंतर त्या ठिकाणी जी काही पहिली वेबसाईट दिसते त्या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक करायचं. हे बघू शकतात आपण या ठिकाणी एक उदाहरण म्हणून पुणे डिस्ट्रिक्ट या ठिकाणी टाकू. पुणे डिस्ट्रिक्ट टाकल्यानंतर या ठिकाणी एक नंबरच वेबसाईट येते, त्या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक करायचं. याच पद्धतीने तुम्ही ज्या जिल्ह्याशी बिलॉंग करत असणार त्या जिल्ह्याची जिल्ह्याचं नाव टाकायचं. ॲटो तुमची वेबसाईट त्या ठिकाणी आलेली तुम्हाला बघायला मिळेल. या ठिकाणी आता आपली वेबसाईट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी भाषा बदलण्याचा पर्याय आहे, तर तुम्ही भाषा बदलू शकतात. भाषा बदलल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक डॅशबोर्ड ओपन होतो. संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकतात, हे बघू शकतात. आता या ठिकाणी भरपूर प्रमाणात ऑप्शन देण्यात आलेले आहेत. त्या ऑप्शनमध्ये तुम्ही आता दस्तावेज या ऑप्शनच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता जे काही पुढील ऑप्शन आहेत ते ते ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. हे बघू शकतात तुम्ही. ज्यावेळी आपण दस्तावेज या ऑप्शनवरती क्लिक करतो तर दस्तावेज या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला मराठा कुणबीच्या ज्या काही नोंदी आहेत तर त्या नोंदी तुम्हाला शोधायच्या आहेत. त्याच्यामुळे एक नंबरच तुम्हाला ऑप्शन देण्यात आला आहे कुणबी मराठा अभिलेख. आता या कुणबी मराठा अभिलेख या पर्यायावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही कुणबी मराठा अभिलेख या पर्यायावरती क्लिक करतात त्यावेळी तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतात. तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतं.
हे बघू शकतात. आता तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये जे काही तालुके असतील तर त्यात संपूर्ण तालुक्यांची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्याच्यापुढे येथे क्लिक करा असा पर्याय देण्यात आलेला आहे. आता तुम्ही ज्या तालुक्याशी बिलॉंग करत असणार, ज्या तालुक्याच्या नोंदी शोधायच्या असतील तुम्हाला, तर त्या तालुक्याच्या समोर येथे क्लिक करा या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर हा पॉपअप मेसेज ओपन होतो, याला ओके करायचं आहे. ही संपूर्ण प्रक्रिया तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने देखील करू शकतात आणि मोबाईलच्या सहाय्याने देखील तुम्ही तुमच्या गावातल्या ज्या काही नोंदी असतील तर त्या नोंदींचा या ठिकाणी शोध घेऊ शकतात. आता आपण ज्यावेळी येथे क्लिक करा या पर्यायावरती क्लिक करतो, आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतो. आता पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट झाल्यानंतर बाय डिफॉल्ट ते आपल्या जीमेल चं जे काही ड्राईव्ह असतं तर त्या ड्राईव्हवरती आपण जात असतो. म्हणजे त्या ज्या नोंदी आहेत तर त्या नोंदी तिथं सेव्ह होत असतात आपल्या ड्राईव्हमध्ये. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर आता तुम्ही त्या डाउनलोड करून घ्यायच्या आहेत. सेव्ह झाल्यानंतर तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. डाउनलोड केल्यानंतर संपूर्ण जी काही फाईल आहे ती ती फाईल झीप स्वरूपात असते. जी झीप स्वरूपात असल्यामुळे ती डाउनलोड झाल्यानंतर एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर ते तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये उपलब्ध होईल. आता आपण थोडा वेट करू. या ठिकाणी आपल्या ज्या काही नोंदी आहेत तर त्या नोंदी या ठिकाणी डाउनलोड होत आहेत. नोंदी डाउनलोड झाल्यानंतर आता आपण त्या एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ. एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने त्या नोंदी आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. आता त्या नोंदींचा जर समजा तुमच्या गावामध्ये त्या नोंदी सापडलेल्या असतील तर त्या तालुक्यामध्ये तुमचं गाव जर असेल तर त्या गावावरती क्लिक करायचं आणि त्या गावामध्ये ज्या काही नोंदी तुम्हाला त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत आणि ज्या स्कॅन करून अपलोड केलेल्या आहेत त्या नोंदी तुम्ही त्या ठिकाणाहून बघू शकतात. आणि जर समजा तुमच्या रिलेटिव्हमध्ये कोणाची ती त्या, त्या ठिकाणी नोंद सापडलेली असेल तर त्याची तुम्ही प्रिंटआउट काढून घेऊ शकतात. प्रिंटआउट काढल्यानंतर जर समजा सगळे सोयऱ्यांची जी काही अधिसूचना काढण्यात आलेली आहे ती जर एकदा लागू झाली तर ती लागू झाल्यानंतर तुम्ही त्या नोंदीच्या सहाय्याने आरामात तुमच्या मराठा कुणबीचं जे काही प्रमाणपत्र आहे तर ते प्रमाणपत्र त्या ठिकाणी काढू शकतात. या ठिकाणी बऱ्याच वेळा फाईलचा जो काही आकार आहे तर तो मोठा असल्याकारणाने तुम्हाला डाउनलोड करत असताना किंवा डाउनलोड झाल्यानंतर ते एक्स्ट्रॅक्ट करत असताना थोडा वेळ लागू शकतो, परंतु या ठिकाणी टेन्शन घेण्याची कुठलीही गरज नसते. आरामात ती नोंद आपल्याला या ठिकाणी भेटत असते. हे बघू शकतात, अशा पद्धतीने स्कॅनिंग करून त्या नोंदी या ठिकाणी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती ठेवण्यात आलेल्या आहेत. येथून तुम्ही तुमच्या गावामधील ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदींचा आरामात सर्च करू शकतात आणि त्या तुमच्या उपयोगात आणू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या A S P Marathi कॉर्नरला subscribe करा, तसेच व्हिडिओला आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.